14 जानेवारी म्हणजे संक्रांत असं समीकरण असलं तरी महाराष्ट्राच्या इतिहासासाठी या दिवसाची आणखीन एक ओळख आहे. 14 जानेवारी 1761 याच दिवशी पानिपतच्या तिसऱ्या युद्धामध्ये अहमद शहा अब्दाली सारख्या परकीयांचं आक्रमण रोखण्यासाठी मराठ्यांनी आपल्या प्राणाची बाजी लावली होती. पानिपतच्या रणसंग्रामात वीरगती प्राप्त झालेल्या आमच्या सर्व मराठ्यांना Oneindia Marathi कडून स्मृतिदिनानिमित्त अभिवादन आणि मानाचा मुजरा. मराठी साम्राज्याच्या भाळावरची भळभळणारी जखम असं पानिपतच्या युद्धाचं वर्णन केलं जातं. 2 मोती 27 मोहरा आणि असंख्य चिल्लर खुर्दा गमावलेल्या या युद्धाने मराठा साम्राज्याचा कणा खिळखिळा केला. पण हे युद्ध मराठा सैन्य नेमकं का हरलं याची कारणं शोधणं सुद्धा महत्वाचं आहे. आजही या प्रदेशात गेलं की पानिपत मधले स्थानिकही या युद्धाबद्दल माहिती देतात. या युद्धामध्ये मराठा सैन्य शौर्याने लढलं, पण अखेर त्यांचा पराभव झाला. या पराभवामागची नेमकी कारणं काय, जाणून घेऊयात सविस्तर. कुंजपुऱ्यावरून दिल्लीच्या दिशेने निघालेल्या मराठा सैन्याने नोव्हेंबर 1760 मध्ये पानिपतमध्ये तळ ठोकला. नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी हे तिन्ही महिने उत्तरेमध्ये कडाक्याच्या थंडीचे असतात. इतिहास अभ्यासक पांडुरंग बलकवडे सांगतात, मराठा सैन्य दक्षिणेकडून मोहिमेला निघालं तेव्हा 1760च्या जानेवारी महिना संपत आला असल्याने गरम कपडे वगैरे काहीच घेण्यात आलेले नव्हते. त्यामुळे मराठे उत्तरेच्या थंडीमध्ये गारठून गेलेले होते. मोहिमेच्या शेवटच्या दिवसांपर्यंत पानिपतच्या आसपासच्या गावांमधली झाडंही शिल्लक राहिलेली नव्हती. त्यामुळे सरपणाला लाकडं मिळणं मराठा फौजेला कठीण झालं. परिणामी मराठा सैन्याचे हाल होत होते असं अनेक ऐतिहासिक संदर्भ ग्रंथांमध्ये नमूद केलेलं आहे. त्या उलट अफगाण सैनिकांचा पेहराव मात्र थंडीचा सामना करण्यासाठी अगदी योग्य होता. अफगाण सैनिक अंगावर चामड्याच्या कोटासारखा पोशाख करायचे. थंडीपासून संरक्षण करण्यासाठी हा पोशाख अगदी योग्य होता. या युद्धामध्ये सूर्याची दिशा निर्णायक होती असंही अनेक इतिहासकारांनी सांगितलेलं आहे. अयोध्येचा नवाब शुजाउद्दौला याच्या छावणीमध्ये असलेल्या काशीराज पंडितांनाही याबाबत लिहून ठेवलेलं आहे. मराठे पानिपतावरून दिल्लीकडे म्हणजेच दक्षिण दिशेला चाललेले होते. सकाळी 9 पासून सुरू झालेल्या या युद्धामध्ये दुपारनंतर सूर्य दक्षिणेकडे झुकू लागला आणि मराठा सैन्याच्या डोळ्यांवर, डोक्यावर तिरीप येऊ लागली. यामुळे मराठे हवालदिल झालेले होते. मराठा सैन्याला पाण्याची भ्रांत होती, त्यातच सूर्य माथ्यावर आल्यानं ते आणखीनच हैराण झाले. बलकवडे यांनी या युद्धातली सूर्याची निर्णायक भूमिका स्पष्ट केली आहे. बखरकारांनी याचं वर्णन भानामती असं केलेलं आहे. मराठा सैनिक भानामती झाल्यासारखे पाण्यासाठी कासावीस झाले, त्यांच्या डोळ्यांसमोर अंधारी आली असं वर्णन भाऊसाहेबांच्या बखरीत सुद्धा केलेलं आहे. पानिपत आणि आसपासचा मैदानी सपाट मुलूक लक्षात घेता इथे मराठ्यांचा गनिमी कावा चालणार नाही हे ओळखून मराठ्यांनी गोलाची लढाई करण्याचं धोरण अवलंबलं होतं. गोलाची लढाई म्हणजे तोफखाना पुढे ठेवून त्याच्या मागे घोडदळ आणि पायदळ यांचा गोल करून पुढे सरकत जाणं. पांडुरंग बलकवडे यांच्यानुसार अशा प्रकारच्या लढाईची सवय मराठा फौजेला नव्हती.
युद्धाला तोंड फुटल्यावर इब्राहिम खान गारदी याच्या तोफखान्याने अब्दालीच्या मधल्या फळीचं कंबरडं मोडलं होतं. मात्र त्याच वेळी विठ्ठल पंत विंचूरकरांच्या तुकडीने गोल मोडला आणि रोहिल्यांच्या दिशेने धाव घेतली. तोफखान्यासमोर आपलं सैन्य आलेलं बघून इब्राहिम खानाने तोफखान्याचा मारा बंद केला. याचा फायदा अब्दालीने घेतला आणि उंटावरच्या आपल्या हलक्या तोफा पुढे करत मराठ्यांना भाजून काढलं. भारतातल्या राजांची युद्धादरम्यानची सवय म्हणजे सगळ्यात उंच हत्तीवरच्या अंबारीत बसून सैन्याचं नेतृत्व करायचं. या सवयीबद्दल नादिर शाह यांनी सुद्धा टीका केलेली होती. The Army of Indian Mughals या पुस्तकामध्ये आयर्विन यांनी नादिर शहाच्या पत्राचा दाखला देत म्हटलंय की हिंदुस्थानच्या राजांचा हा अजब परिपाठ आहे. युद्धामध्ये ते हत्तीवरून येतात आणि शत्रूंना निशाण बनवतात. विश्वासरावांना गोळी लागली आणि ते धारातीर्थी पडल्यावर सदाशिवराव भाऊ अंबारीतून उतरले आणि त्यांनी घोड्यावर मांड ठोकली. अंबारी रिकामी दिसल्याने भाऊही पडल्याची बातमी मराठा सैन्यात पसरली आणि सैन्याने कच खाल्ली. याबाबत रुईया महाविद्यालयातल्या इतिहासाच्या प्राध्यापक मोहसिना मुकादम यांनी अब्दालीच्या राखीव सैन्यावर प्रकाश टाकलाय. त्या सांगतात, मराठ्यांना दख्खनकडे जायचं असल्यानं त्यांचं सगळं सैन्य एकत्र निघालं होतं. अब्दालीने मात्र 10,000चं राखीव दल ठेवलेलं होतं. मराठ्यांचं पारडं जड झाल्यावर त्याने अचानक हे 10,000 सैनिक रणामध्ये उतरवले. दमलेल्या मराठ्यांना या ताज्या दमाच्या सैनिकांचा मुकाबला करणं कठीण झालं. तसंच अब्दालीच्या फौजेतले भाडोत्री सैनिक पळून जायला लागल्यावर त्यांना मारून पुन्हा युद्धभूमीकडे वळण्याचं काम केलं जात होतं. ते भाडोत्री सैनिक असल्यानं त्यांच्यावर नियंत्रण मिळवणं सोपं होतं. याउलट मराठा सैन्यात काही सरदारांनी युद्धातून काढता पाय घेतला आणि त्यांच्याबरोबर अनेक सैनिक पळायला लागले. हिंदू पदपातशाहीच्या रक्षणासाठी पेशव्यांनी ही मोहीम आखल्याचं ऐतिहासिक दाखल्यांमधून स्पष्ट होतं. पण त्यांना इतर राजपूत राजे सूरजमल जाट, अयोध्येचा नवाब शुजा उद्दौला यांची साथ लाभली नाही, हा देखील एक इतिहास आहे. याबाबत बलकवडेंनी सांगितलंय की मराठ्यांच्या उदयाआधी मुघल साम्राज्याच्या रक्षणाची जबाबदारी राजपूत राजांवर होती. 1734च्या अहमदिया करारानंतर ती मराठ्यांकडे आली. त्यानुसार पेशव्यांना मुघल साम्राज्य चौथाई आणि सरदेशमुखचा हक्क मिळाला. हीच बाब राजपूतांना डाचत होती. अब्दालीकडून मराठ्यांच्या वर्चस्वाला शह बसला तर त्यांनाही ते हवंच होतं. त्यामुळे जोधपूरचा विजयसिंग आणि जयपूरचा माधेसिंह हे दोघंही तटस्थ राहिले. सूरजमल जाटाने आग्रा आणि अजमेर यांचा ताबा मागितला. अब्दालीच्या पाडावानंतर याबाबत निर्णय घेतला जाईल असं मराठ्यांनी सांगितल्यावर जाटही मराठ्यांची साथ सोडून गेला. शुजा उद्दौलाला दिल्लीची बाजिरी हवी होती, त्याबद्दलचा काहीच निर्णय झाला नाही, म्हणून तो देखील आपल्या सैन्यासह अब्दालीला सामील झाला. शुजा अब्दालीकडे जाणं हे युद्धामध्ये निर्णायक ठरलं. अब्दालीच्या फौजा या सड्या फौजा होत्या. त्याउलट मराठा फौजेबरोबर यात्रेच्या निमित्ताने हजारो यात्रेकरू, व्यापारी आणि कुटुंब कबिला असे सुमारे 30-40 हजार बिनलढाऊ लोक होते. या लोकांच्या खाण्यापिण्याची सोय करताना मराठा सैन्याचं कंबरडं मोडलं होतं. तसंच खजिन्याची किंमत सुद्धा भेडसावत होती. मराठी फौजेचा वेग आणि या बाजीर बागुण्यांचा वेग यांच्यामध्ये प्रचंड तफावत असल्यानं फौजेला या लोकांच्या वेगाशी बरोबरी करत आगेकूच करावी लागत होती. तसंच प्रत्यक्ष युद्धाच्या आधीही तीर्थयात्रेसारख्या गोष्टींमुळे फौजेला वेगवान हालचाली करणं अशक्य झालं होतं. कारण काहीही असली तरी पानिपतच्या युद्धातल्या पराभवामुळे मराठा साम्राज्याचं कंबरडं मोडलं. मराठ्यांच्या उत्तरेकडचा दबदबा अचानक नाहीसा झाला. मोठ्या संख्येने मराठा सैनिक पानिपतावर मारले गेल्याने पेशव्यांची सामरी ताकद कमकुवत झाली.
पानिपतच्या पराभवानंतर उत्तरेच्या राजकारणात मराठ्यांना दबदबा निर्माण करण्यासाठी 12 वर्ष वाट बघावी लागली. महादजी शिंदे यांनी 1773 ते 74 मध्ये उत्तरेमध्ये पुन्हा मराठ्यांचं वर्चस्व प्रस्तावित केलं. पण पानिपतच्या या युद्धाने मराठा साम्राज्याचीच नाही तर भारताच्या इतिहासाची सुद्धा दिशा बदलली.